आणि टेस्ट आहे एकदम खतरनाक. नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे गुढीपाडवा. सो गुढीपाडवाच्या आणि मराठी नववर्षात तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या निमित्ताने आपण आज बनवणार आपल्या किचनमध्ये खास असा पहिले मेन म्हणजे मी गोडामध्ये काय बनवणार आहे, तर मी आज बनवली आहे बासुंदी.
सर्वात पहिले.
पण दूध आटवायची आपल्याला जास्त गरज नाहीये, तर त्यासाठी आपल्याला कुठले इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये टाकले पाहिजेत तर पटकन आपली जी बासुंदी आहे ती जाडसर होणार आहे. कारण की बराच वेळ असं होतं की जवळजवळ एक ते दोन लिटरची जरी बासुंदी आपल्याला बनवायची असली तरी सुद्धा जवळजवळ पाऊण ते एक तास आपल्याला त्याला गॅसवर ठेवावं लागतं, तेव्हा जाऊन ते दूध आटतं. कारण की आपण जर दोन लिटरची बासुंदी बनवत असू तर त्याचं एक लिटर दूध आपल्याला करावं लागतं, म्हणजे आटवावी लागते. सो आटवण्यासाठी खूप खूप असा गॅसही जातो आणि वेळही तेवढाच लागतो. सो ती प्रोसेस जर आपल्याला कुठेतरी कमी करायची असेल तर काय त्याच्यामध्ये ॲड करायचं ते मी आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. चला तर मग जेवणाला सुरुवात करूया. तर छान अशी मस्त बासुंदी बनवणे सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे दूध. हे मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, जे फुल फॅट मिल्क आहे. आणि याला जास्त वेळ जर आपल्याला आटवायचं नसेल तर मग आपण काय केलं पाहिजे, तर मी याला आता पहिल्यांदा गरम करून घेते आणि खूप जास्त वेळ आपण याला नाही आटवणार, एक वीस मिनिटामध्ये आपली बासुंदी होणार आहे रेडी. याच्यामध्ये छान असा कलर यावा मीडियम, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये टाकलेला आहे केसर. खूप जास्त केसरचा वापर नाही केला आहे मी, कारण डार्क कलर नको आहे मला. आता याच्यामध्ये आपण घेणार आहोत काजू आणि अजून मी बदामही घेणार आहे आणि ह्या दोन्ही गोष्टी आपण घालणार आहोत भिजत पाण्यामध्ये. सो हे मी बदाम घेतलेले आहेत, हे अंदाजाने घेतलेले आहेत मी, आणि पाणी घेऊन आपण हे भिजत ठेवायचे आहेत. आता ह्याची जी सालं आहेत एक दहा मिनिटामध्ये बदाम भिजल्यानंतर ह्याची सालं आपण काढून घ्यायची आहेत आणि मग मिक्सरला लावून एक पेस्ट करायची. दुसऱ्या साईडला मी घेतलेला आहे मावा आणि या माव्यामध्ये आपण गरम दूध टाकायचे, म्हणजे मावा पटकन असं नरम होईल, कारण मी हा जो मावा आहे हा मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्याच्यामुळे पटकन नरम व्हावा आणि दुधामध्ये मिक्ससुद्धा व्हावा पटकन, म्हणून मग मी ते गरम दुधामध्ये मावा टाकला होता. ही घेतलेली आहे मी दूध पावडर. तर ह्या दूध पावडरमुळे क्रीमी टेक्स्चर आपल्या बासुंदीला येणार आहे आणि जाडसर व्हायला सुद्धा मदत होईल. आणि हे एवढी तयारी करेपर्यंत थोडंसं दूध माझं आटलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकतोय मिल्क पावडर आणि हलवून घ्यायचे, म्हणजे पटकन हलवल्याने काय होणार की गुठळी अजिबात होणार नाही. आणि अंदाजपंचे घेतलेली आहे मी, कारण आपल्याला याच्यामध्ये साखरसुद्धा टाकायची आहे, पण एक क्रीमी टेक्स्चर आपल्या बासुंदीला यायला पाहिजे आणि परत आपल्याला जास्त वेळापर्यंत दूध आटवायलाही नको, त्याच्यामुळे आपण दूध पावडरसुद्धा घातलेली आहे, त्याच्यामुळे एक छान मस्त टेस्ट येते.
तर हे व्यवस्थित हलवून घ्यायचे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये टाकतोय आपण मावा, आपण जे दुधामध्ये नरम करून घेतला होता ती जी पेस्ट आहे ती आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची. माव्यामुळे आपल्या बासुंदीला अतिशय टेस्ट खूप भारी येते, कारण की मावा नाही टाकला समजा तर आपल्याला दुधाचं प्रमाण जे आहे खूप प्रमाणामध्ये आपल्याला आटवावं लागतं. जवळजवळ या गोष्टीला आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनटंसुद्धा लागतात, जर अगदी आपल्याला दोन लिटरची बासुंदी वगैरे करायची असेल तर. तर आता मी सध्या तर एक लिटरची बासुंदी करते. आता ह्याच्यामध्ये मी टाकलेले आहे जे काजू आणि बदाम, तर बदामची सालं मात्र आठवणीने काढा आणि मग ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. पेस्ट करून झाल्यानंतर मी मिक्सरमध्येच थोडंसं दूध गरम जे ॲड केलेलं आहे आणि मग सगळं आपण जी पेस्ट केली होती ती ह्याच्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. आता बघा तुम्ही कलर आणि टेक्स्चर जे आहे ते चेंज झालेलं आहे पूर्णपणे आणि टेस्ट म्हणाल ना अगदी खतरनाक. आणि याच्यानंतर आपल्याला टाकायची आहे साखर. साखर मी जवळजवळ पाऊण वाटी, आपली रोजची जी वाटी असते भाजीची त्याची पाऊण वाटी घेतली, कारण ऑलरेडी आपण मिल्क पावडरचा सुद्धा वापर केलेला आहे. याच्यापेक्षा तुम्ही जर कमी गोड खात असाल तर तुम्ही कमी साखर वापरा, पण याच्यापेक्षा जास्त अजिबात वापरू नका, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता वरतून मी टाकणार आहे पिस्ते, त्यामुळे एक छान कलर आणि टेस्ट येणार आहे. हे तुम्ही जर बदाम आणि काजू जे आपण बारीक केले त्याच्यासोबत बारीक करायला घेतले असते तरीसुद्धा चालले असते. आता ही एक माझ्याकडे ॲमेझॉनवरून घेतलेली एक हँडमेड मशीन आहे की ज्याच्यामध्ये आपण टाकल्याने अगदी दोन मिनिटामध्ये काप होतात बारीक, ते पण अगदी पातळ, त्यामुळे सुरीने काही करायची झंझट नाही. आणि छान असे पिस्ता बारीक झालेले आहेत, पातळ छान तुकडे झालेले आहेत आणि नंतर मी वरतून टाकलेली आहे भरपूर अशी वेलची पावडर. सो आपली बासुंदी बघा, थिकनेस बघा, अजूनही गरम आहे, जसं थंड होईल तशी ही अजून जाडसर होणार आहे, त्यामुळे ही तयार झालेली आहे. आणि मी आता याला ठेवणार आहे फ्रीजमध्ये. सो फ्रीजमधून थोड्या वेळाने एक दोन ते तीन तासांनी काढून बघूया. बघा छान टेक्स्चर आलेलं आहे, कलर सुंदर आहे, टेस्ट तर अगदी भन्नाट. बघा एवढं जाडसर झालेलं आहे आणि छान अशी क्रीमी बासुंदी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
चला तर मग आपली बासुंदी झालेली आहे रेडी. अगदी झटकेपट होते आणि खूप टेस्टी लागते. आणि चला टेस्ट करून बघूया. आणि टेस्ट आहे एकदम खतरनाक.